नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, बजरंग बाप्पांची खासदारकी धोक्यात आली आहे का? आणि कोर्टामध्ये मुंडे, पंकजा मुंडे यांचा विजय होऊ शकतो का? किंवा या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पुनर्निवडणूक पुन्हा निवडणूक होऊ शकते का? अशीच एक अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर आली आहे. बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करा, हायकोर्टामध्ये याचिकेत आरोप काय काय आहेत आणि मतदानाच्या फरकाबाबत मोठा दावा करण्यात आलेला आहे. तर बीड लोकसभा मतदारसंघात धुरळा उडवून देणारे बजरंग सोनवणे यांची खासदारकी रद्द करण्यासाठी हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेत मतदानातील फरकाबाबत मोठा दावा करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे यांनी बीडच्या हाय व्होल्टेज लढतीमध्ये विजय खेचून आणलेला होता. त्यांनी भाजपाच्या दिग्गज नेत्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. पण आता त्यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंड खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. माजी नगरसेवक अमर नाईकवाडे, नारायण शिरसाट यांनी याचिका दाखल केली आहे. आज याचिकेवर म्हणजेच सत्तावीस सप्टेंबर रोजी याचिकेवर न्यायमूर्ती ए एस वाघवसे यांच्यासमोर सुनावणी झाली आहे. सुनावणी दरम्यान सोनवणे यांच्यासह सर्व प्रतिवाद्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. चोवीस ऑक्टोबर रोजी याचिकेवर पुढील सुनवाई होणार आहे. तर मंडळी, नेमका आक्षेप काय आहे? काही मतदान केंद्रावर मतांवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. तसेच पोलिंग बूथ केंद्रांची संख्या वाढवताना राजपत्रानुसार प्रसिद्ध करणं गरजेचं होतं, पण निवडणुकीच्या ऐन तीन दिवस अगोदर पोलिंग बूथ वाढवण्यात आले आणि या गलथान कारभारामुळे चार हजार दोनशे एकसष्ट मतदार मतदानापासून वंचित राहिल्याचा सांगण्यात आलेला आहे. या मतदान केंद्रावरील मतदान अवैध आहे, त्यामुळे मतमोजणी ग्राह्य धरण्यात येऊ नये अशी विनंती करण्यात आलेली आहे. माजलगाव शहरामधील बूथ क्रमांक अडुसष्ट केंद्रावरील ई व्ही एम मशीनमधील घोळामुळे सातशे चौऱ्याहत्तर मतदान हे मोजण्यात आलेलं नाही आहे. वैध असणारं एक हजार एकशे छप्पन्न पोस्टल मतदान हे बेकायदेशीरपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बाद केलेले आहे. तसेच निवडणूक निर्णय घोषित करताना नऊशे नऊ मतांचा फरक आढळून येतो आहे.
हे सर्व मतदान निकालावर परिणाम करणारं आहे असं सांगितलं जात आहे. प्रतिवादी बजरंग सोनवणे नामनिर्देशन फॉर्म भरताना शपथपत्रात खोटी माहिती पुरवली आहे असा देखील सांगण्यात आलाय. याआधी मुद्द्यांवर खंडपीठाने याचिका दाखल करून घेतलेली आहे. तर प्रतिवादींनी चार आठवड्यात कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. ॲडव्होकेट शशिकांत ई शेकडे यांची याचिकाकर्त्यांची बाजू मांडलेली आहे. त्यांनी advocate Prithviraj A Dhakane, advocate B S Bodkhe आणि विशाल थावरे तसेच ॲडव्होकेट जी आर नरवडे व एन एस राठोड यांनी सहकार्य केलेलं आहे. तर उत्पन्नाचा स्रोत फक्त शेती आणि दुग्ध व्यवसाय असल्याचं सांगितलं जात आहे. बजरंग सोनवणे यांनी आपल्या उत्पन्नाचा सोर्स शेती आणि दुग्ध व्यवसाय असल्याचं निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रात नमूद केलेलं आहे. शेती आणि दुग्ध व्यवसाय असताना त्यांनी दाखवलेली संपत्ती मात्र दोनशे कोटी रुपयांच्या पुढे असल्याचं दावा याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. ते येडेश्वरी सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक आहेत, पण त्यांनी या पदाचा शपथपत्रात उल्लेख केलेला नसल्याचं याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. तर एकूण झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान यामध्ये देखील फरक असल्याचं बोललं जात आहे. बीडमध्ये मतदानाच्या दोन दिवस आधी बूथ क्रमांक शहाऐंशी ए, एकशे तीस ए, एकशे एकोणचाळीस ए, एकशे चाळीस ए, एकशे सत्तर ए, एकशे नव्वद ए, बारा ए असे एकूण सात मतदान केंद्र अचानक वाढवण्यात आले. त्यामुळे चार हजार दोनशे एकसष्ट मतदारांना मतदान करता आलं नाही. तर माजलगाव बूथ क्रमांक अडुसष्ट वरील सातशे चौऱ्याहत्तर मतदान मोजण्यात आलेलं नाही. याशिवाय वैध असलेलं पोस्टल मतदान एकूण एक हजार एकशे छप्पन्न मतदान बाद करण्यात आलं. निवडणूक आयोगाने एकूण झालेलं मतदान आणि प्रत्यक्ष मोजलं गेलेलं मतदान यांच्यात जवळपास नऊशे नऊ मतांचा फरक असल्याचा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची याचिका आता छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आलेली आहे आणि या याचिकेमुळे आता बीड लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा पुन्हा बदलतो का किंवा या ठिकाणी पुन्हा फेरनिवडणूक लागते का, आणि जर फेरनिवडणूक लागणार असेल तर आगामी काळात पंकजा मुंडे यांनी ही निवडणूक लढवली होती, परंतु आगामी काळात त्यांच्या भगिनी प्रीतम मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना होऊ शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. धन्यवाद.